पावसाळी पर्यटन स्थळी पर्यटकांचा होणारा अतिरेक आणि वाढत्या दुर्घटना लक्षात घेऊन प्रशासनानं पावसाळी पर्यटनावर निर्बंध घातलेत. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. या पार्श्वभूमीवर दक्षिण रायगडमध्ये पर्यटन स्थळांवर सकाळपासूनच पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. वीकेंडच्या सुट्टीनिमित्त पर्यटक मोठ्या संख्येनं सिंधुदुर्गातील पर्यटन स्थळांवर दाखल झालेत. आंबोली, कावळेसाद त्याचप्रमाणे कणकवलीतील सावडाव धबधब्यावर पर्यटकांची गर्दी दिसून येते. सावडाव धबधबा हा सर्वात सुरक्षित असून ग्रामपंचायतीनं या ठिकाणी चांगल्या सुविधा दिल्यात, त्यामुळे पर्यटक या धबधब्याला पसंती देत आहेत. रत्नागिरीच्या खेडमध्ये शेतकऱ्यांच्या दोन शेळ्यांवर बिबट्याने हल्ला करून दोन शेळ्या फस्त केल्याची घटना घडली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर कडूस ग्रामस्थांनी बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
त्याला जरा हळद लावा.
सिंधुदुर्गच्या कणकवलीतील कासाडे महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी पालखीतील रिंगण सोहळा सादर केला. यावेळी त्यांनी विठ्ठल रुक्मिणीसोबत संतांची वेशभूषा साकारली आहे. दरम्यान पालखीमध्ये विविध वारकरी खेळांचं प्रदर्शनही यावेळी करण्यात आलंय. दरम्यान वारी सोहळ्यामध्ये शिक्षकांसोबत आठशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
प्रेरणा देण्यासाठी टाळ्याची गरज आहे आपल्या, जोरदार टाळ्या होऊ द्या.
रत्नागिरीत आषाढी एकादशी निमित्त वारी निघाली आहे. वारीतून सायबर अटॅकचे प्रमाण देखील वाढलंय. अनेक जण याला बळी पडतायत. त्यामुळे जनजागृती म्हणून कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी संदेश दिला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.